नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अ, इथे आपण अ, कुक्कुटपालन, शेळीपालन किंवा जर तुम्ही टेरेसवर झाडं वगैरे लावली असेल तर त्याला आपण या पद्धतीमध्ये अ, शेड करू शकतो. आत्ता जे आपण शेड केलं आहे हे चालू बंद करता येतं. अ, म्हणजे समजा सकाळचं ऊन पाहिजे नसेल तिथपर्यंत आपण खोलून ठेवायचं, त्याच्यानंतर परत आपल्याला बंद करता येतं. तर याच्यासाठी काय केलं आहे, इथे अशी एक दोरी आहे आणि त्या साईडला एक दोरी आहे. ही दोरी आपण जशी खेचू, अशी खेचू तसं हे जे आहे हे असं पुढे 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 येत राहणार. आणि याचा फायदा म्हणजे कसं आहे की ज्यावेळेस आपल्याला वाटतंय की आता ऊन पाहिजे त्यावेळेस आपण ऊन देऊ शकतो. ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आता आपल्याला सावली द्यायची तर त्यावेळेस सावली देऊ शकतो. हे आता आपण जे आहे बंद केलं, आता आपण उघडून उघडतं कसं ते पण बघूयात. तर एक दोरी ह्या साईडला केलेली आहे, ही अशी ओढायला, हे आपण ओढायला सुरुवात केली की हे जे आहे हे असं अलीकडे अलीकडे येईल. तर हे असे जुगाड आपण आपल्या कुक्कुटपालनात करू शकतो, कुठेही हे जे जुगाड आहे हे करू शकतो. याचा एक डिटेल व्हिडिओ जो आहे तो येत्या काही दिवसात आपल्यासाठी नक्कीच बनवल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.